Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार शहरासह जिल्हा आणि धुळे व जळगाव जिल्ह्यातून चोरी झालेल्या 14 मोटरसायकल विक्री करण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई झाली. एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना प्रकाशा ते तळोदा दरम्यान तीन जण विनाक्रमांकाच्या चोरीची दुचाकी विक्री करण्याच्या उद्देशानं फिरत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनानुसार शुक्रवारी पथक कारवाईसाठी रवाना झाले होते. पथकानं प्रकाशा ते तळोदा दरम्यान संशयिताचा शोध सुरू केला होता. या दरम्यान चौघे संशयास्पद स्थितीत फिरत असताना मिळून आल्यानंतर पोलिसांनी त्यांना हटकलं होतं. यात एकाने पळ काढला व तिघांना पोलिसांनी दुचाकीसह ताब्यात घेतले होते. त्याची चौकशी केल्यावर त्यांनी विपुल नगराज पाटील, वय वर्ष 19, राहणार सिंदखेडा, जिल्हा धुळे, भाग्यशाल उर्फ लखन संतोष आवळे, वयवर्ष 25, योगेश्वर उर्फ मुन्ना आधार कोळी, वयवर्ष 32, दोघे राहणार समशेरपूर अशी ओळख दिली होती. तसेच तुषार सालिग्राम कोळी, वयवर्ष 30, राहणार महळसर, तालुका सिंदखेडा अशी माहिती दिली. तिघांना कागदपत्राची विचारणा केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक अंशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल राकेश मोरे, विशाल नागरे, मोहन ढमढेरे, विजय ढिवरे, अभय राजपूत, आनंदा मराठे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.